मी साताऱ्यावरून डायरेक्ट तुमच्या कोकणात आले. काहीतरी आमचा पाहुणचार करा, आंबे, काजू.
इकडे आम्हालाच आंबे खायला नाही आणि यांना कुठे आंबे खायला.
आम्हाला एक आंबा खायला मिळाला नाही तर तुम्हाला कुठं काय, बरोबर आहे की नाही? मग
हे हे कोकणवाले जी मुलं आहेत ना, ती कंजूसपणा करतायत. फक्त हा प्रसाद दिलाय.
कंजूस नाही, आम्हाला आंबे मिळालेच नाही तर कुठले.
एवढं जर एवढं कोण येतात तर त्यांना काहीतरी पाहुणचारासाठी तसं आंबे द्यायला हवे.
चोरलेले आंबे पण भेटत नाही.
आंबे तुम्ही खा.
अरे होतो काय? आवाज ऐकतोस ना? अरे अरे पाठी वल्ली एक मिनिट.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आत्ता रात्रीचा आजचा हा ब्लॉग चालू करतोय. कारण का तर कारण तसं आहे की आज निखिल दादाचं नमन आहे गडनरळ या गावी. तर तिथे आम्ही जाण्यासाठी निघालो आहोत, बाईकवरतून जाणार आहोत तिथे. तर आजचा म्हणून आजचा हा ब्लॉग चालू केला, आजचा हा व्हिडिओ चालू केला आहे. जेवढं जेवढं शूट करता येईल तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असेल. तर आजच्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. तर मित्रांनो, आम्ही आत्ता आलो या गडनरळ गावामध्ये आणि इथे खाली नमन आहे. तर अशा रीतीने आता पोहोचलेलो आहे. लवकरच निघालो, लवकर आलेलो, कारण तिकडून यायचं होतं खूप लांब, म्हणून लवकर आलेलो. तर आत्ता आपण जाऊया खाली आणि आपल्यासोबत कोण कोण आहे दाखवतो. मुंबईकर आलेले आहेत सगळे, मुंबईकरवरून मुंबईवरून, आणि आम्ही गाडी घेऊन आलेलो तिकडे खास नमन बघण्यासाठी. नमनप्रेमी आपल्यासोबत सगळे आलेले आहेत. तर चला तर जाऊया खाली. साऊंड चेकिंग चालू आहे, इथे सगळा सेटअप लावत आहेत. ऋषी साऊंड सर्व्हिस यांचा साऊंड आहे. हा बघा इकडे आहे, काहीतरी सांगतोय. हां, शोधतोय काहीतरी शोधतोय.
Hello hello hello. Mumbai Kalarang ग्रुपचा नमनचा कार्यक्रम आणि त्याची आतुरता सगळ्यांना लागलेली आहे आणि तो कार्यक्रम थोड्याच वेळात सुरुवात सुरू करत आहोत.
कामं कामं करतोय बघ कसं कलाकार आहे ना, कामं करतोय, तर लक्ष नाही
पण तत्पूर्वी तत्पूर्वी सानेवाडी नवयुवक मित्रमंडळ या मंडळाचे कार्यकर्ते यांनी कृपया अर्थातच त्यांचे शाब्दिक आभार मांडणं गरजेचं आहे.
दिसत आहे, गोरा दिसत आहे, गोरा दिसत आहे.
म्हणूनच एक छोटासा त्यानंतर सचिन चौगुले यांच्या वतीने
आता सत्कार समारंभ चालू झालाय. आता सत्कार समारंभाच्या नंतर नमन चालू होणार आहे.
रंगमंचावर शंकर चौगुले यांनी यायचं आहे आणि त्यांचा सत्कार घेऊन जायचा आहे.
किंवा प्रकाश चौगुले यांनी रंगमंचावर यायचं आहे आणि सचिन चौगुले यांचा सत्कार घेऊन जायचा आहे. तसेच आता जो आजचा कार्यक्रम होणार आहे कलारंग ग्रुप, या कलारंग ग्रुपच्या सुद्धा वतीने कलारंग ग्रुपच्या वतीने अमोल भातडे यांचं आम्ही आज स्वागत करतो आहोत. आपल्या मंडळाचे कार्यकर्ते श्री वामन लक्ष्मण भातडे हे सगळ्या कलाकारांचा सत्कार करणार आहेत. तरी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. करत आहे आमचे अध्यक्ष जितू दादा दादा यांच्याकडून त्यांचा सत्कार करण्यात यावा.
एकता ताई आणि प्रथमेश दादा दोघे जण आलेले आहेत नमन बघण्यासाठी.
काय झालं पाहिजे ekata kashid Prathamesh pavar आमच्या विनंतीला मान देऊन या खास ekata kashid मुंबईहून आलेले आहे, साताऱ्याची कन्या आणि रत्नागिरीचा सुपुत्र Prathamesh pavar. खरंच धन्यवाद एकता उपस्थित राहिलात, खूप लांबून आलात, नेटवर्क मध्ये आपला कॉल होत नव्हता तरी तुम्ही आज इथे हजर राहिलात. आपण बोलूया आणि हा कार्यक्रम लगेचच आम्ही सुरू करतोय. धन्यवाद.
तर इकडे खेळे वगैरे सगळे स्वस्त आहेत. नेपथ्य चालू आहे इकडे, मेकअप वगैरे तिकडे ते बघा, इकडे मेकअप करतायत. थोड्याच वेळात आता नमन चालू होणार, पब्लिक खूप आहे, दाखवतो. ते वरती कुठे बसलेत बघा नमन बघण्यासाठी, namanpremi.
मी साताऱ्यावरून डायरेक्ट तुमच्या कोकणात आले. काहीतरी आमचा पाहुणचार करा, आंबे, काजू.
इकडे आम्हालाच आंबे खायला नाही आणि यांना कुठे आंबे दिले.
आम्हाला एक आंबा खायला मिळाला नाही तर तुम्हाला कुठं काय, बरोबर आहे की नाही? मग
हे हे कोकणवाले जी मुलं आहेत ना, ती कंजूसपणा करतायत.
चोरलेले आंबे पण भेटत
फक्त हा प्रसाद दिला एवढा
कंजूस नाही, आम्हाला आंबे मिळालेच नाही तर कुठले.
आम्हाला चोरलेले आंबे पण भेटत नाही.
एवढं कोण येतात तर त्यांना काहीतरी पाहुणचारासाठी त्यांना आंबे द्यायला हवे होते.
आंबे तुम्ही खाल्लात, मी व्हिडिओ बघितली, स्टेटस बघितला,
ते ते फक्त दोनच आंबे खाल्लेत,
हो हो आम्ही पण बघितले.
स्टोरी बघितली मी, बस.
फक्त फक्त दोनच आंबे खाल्ले.
नाही, पण दोनच आंबे होते, दोन आंबे माहित नाही पण कापा जाम होते.
मग काय फायदा तुमचा कोकणकर असून?
हा
मग काय फायदा?
आता ह्याला माहिती.
हा
आपला काय सकाळी नाश्ता
हा
हे फक्त आंब्याचे प्रमोशन करतात, आंबा देत नाहीये.
जेवण.
हा.
आपण कोणाला नाही.
बाय बाय, जावा सावकाश, पोचल्यावर कॉल कर सगळ्यांनी.
तू सोडायला येतो.
येतो आम्ही पुढे, पुढे बसतो आम्ही, व्हिडिओ करतो, नंतर आम्ही मागे येतो.
ए दहा तारखेला ये लांजात, दहा तारखेला लांजात ये, माझा शो.
हा लांज लांजात कुठे आहे?
कुवे कुवे
काय आहे पण नाटक आहे काय?
नाटक आहे.
जमलं तर नक्की. त्या तारखेला आमचे भजनाचे कार्यक्रम चालू आहेत ना, त्यामुळे प्रॉब्लेम आहे.
यांच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
हा
सबस्क्राईब करा आणि आम्हाला सुद्धा इंस्टाग्रामवरती फॉलो करा.
हां,
आमचं सुद्धा यूट्यूबचं चॅनल सुरू आहे, बट ठीक आहे, अजून ते ऍक्टिव्ह नाहीये, बट ती होईल.
काय काय नाव नाव काय?
ekata kashidच आहे.
होय काय?
आताशी वन के सबस्क्रायबर झाले.
हॅलो हॅलो,
वन के चांगला आहे उलट, ते सुद्धा व्हायला किती वेळ जातो माहिती
होत आहे, म्हणजे फक्त शॉर्ट्सच टाकले.
कृपया बाहेरून सांगण्यात आलेलं आहे की हे जे बांधावर बसले त्यांच्यामुळे नमन नमन करूया नमन करूया नमन आज करूया वंदन करूया नमन आज करूया वंदन करूया नमन आज.
असं.
पहिला नमन गौरी सुताला गणपती पुळाच्या गणरायाला गणपती पुळाच्या गणरायाला गणपती पुळाच्या गणरायाला. दुसरे नमन नीलकंठाला मालेश्वराच्या महादेवाला.
गडनर गावात आमच्या सानेच्या वाडीत भातडीच्या या कुळात आदितराच्या छायेत गडनरा आमच्या सानेच्या वाडीत भातडीच्या या कुळात आदितराच्या छायेत वरदान देवाची छाया भैरी देवीची माया भगवती देवीची ही साथ जोगेश्वरीचा हात वरदान देवाची छाया भैरी देवीची माया भगवती देवीची ही साथ जोगेश्वरीचा हात तुमची सेवा मी करणार गुण तुमचे गाणार तुमची सेवा मी करणार गुण तुमचे आवाज माझ्या कानी आला, आवाज माझ्या कानी आला, उशीर झालाय उठायला. थांबा थांबा ग पोरीनो येते तुम्हाला मी भेटायला. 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 आवाज माझ्या कानी आला, आवाज माझ्या कानी आला, उशीर झालाय उठायला. थांबा थांबा ग पोरीनो येते तुम्हाला मी भेटायला. थांबा थांबा ग पोरीनो येते तुम्हाला मी भेटायला. लग्नातलीच गाणी बोल.
कुठे कुठे बसलेत बघा वरती,
बघा जुन्यातला आहे ना घालते तुम्ही म्हणता.
तिकडे पत्र्यावर पण बसलेत त्या साईडला.
तुम्ही सांगा तुमच्या गावाला गावाला नाव घेताय गीताचा, नाव घेताय गीताचा, अहो नाव घेताय गीताचा. अगं तुमचा लोणचा, आमचा लोणचा, तुमचा लोणचा, आमचा लोणचा, अगं तुमचा लोणचा. अगं तुला काय झाला? लोणचं लोणचं म्हणजे तुमचं काय? मग मी त्या खाली लोणचं कसं बघितलं? अगं नवऱ्याच्या उंडवला लोणचा, नवरीचा उंडवला लोणचा, अगं नवऱ्याच्या उंडवला लोणचा. तुम्हाला काय वाटलं? काय लोणचं? काय म्हणलं? आणि तुला लैला खरं बोलला की झोमता. बघा कसं झोमला. तुझं गाणं राहू द्या, मीच एखादं गाणं म्हणते. घे बाई, तुला आधीच सांगितलं. घे, घे.
पहिल्यांदा ओळखलो
कोण तू आणि हा काय प्रकार?
मी मी देवांचा देव.
हो ए, देवांचं नको देव. तुझं काय ते ते देवांचं कशाला देतोय?
हे मला नाही ओळखलो,
काय नाही बा,
खरंच नाही ओळखलो.
काय करत नाही.
मी मी देवांचा देव.
अरे ते तुमच्या देवांचं नको देव, तुझं दे.
हे माझ्याच देत ना, मला खरंच नाही ओळखलो. अरे आता तरी ओळखा.
काय बोलत अरे धर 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 धर. मला तू देवानो हे तू जास्त काय दिलं दिसतं बा.
पोटात उंबाळताय. मी
अरे पण मी विचारतो हा काय प्रकार आणि हा तुला कोण घडला?
मी अरे आता तरी ओळखा. जास्त बोलू नका. माझ्या बाजूतून तुम्हाला मधुर आवाज चाललो ना तर तुम्ही झोपून जाल.
तुझं म्हणतो व तुझ्या ह्या बाकीतला जरा आवाज ऐकव.
ऐकवतो हा.
ऐकव ऐकव.
दोन तीन चार पाच. अरे होल कुठं आहे?
ए बाबा, आवाज ऐकवतोस ना? अरे ये
अरे पाठी वळली एक मिनिट याला धुरातला.
अरे याला फोन लावतोस का दूर जातोस?
अरे भेटी लावतात मी.
ए ए, अरे वसाडे ही बातमी ना यार. अरे मेल्या माझ्या घराची फुकली. अरे ही काय बोलतो बघा वाली. तेव्हाच बायको मला शिव्या घालत होती. मी म्हटलं सकाळ सकाळ शिव्या का घालते?
ए फुगणी घ्या,
मी इकडे घेऊन आला येऊन दे.
फुगणी घ्या. मी या कसं वाटतो मी?
तिला वाटतं का?
हा बघ घुसवताय.
ठीक, तू कशाला बोलवलं?
अरे पण तू हा काय कुठे गेलेला आणि हा काय आणि कुकडी कशाला आणली?
अयो मीना, मला लाज वाटते का काय? मी ना मावशीच्या घरात गेलो,
अरे
मावशीच्या ह्याच्यात हात घातला.
कशा काय घातलं?
अरे काय तो गोल गोल होता, त्याच्यात हात घातला आणि आला काय तो बुलबुल बुलबुल बुलबुल.
काय बुजवली मला?
अरे काय तो दही होता, मी आवाज होत चिकून. आता काही फलफलीत दही, आता काही दही नाही.
उद्या मला कसं काय झालं माहिती आहे? काल संध्याकाळी आहे ना, मी आता बाहेर बसलो होतो निवाऱ्याचा. हो हा, आणि तेवढ्यात ना आपले अं, शेजारची मावशी ती आली होती घागर घेऊन नाचत. आता निवड आली आली घरी आली आणि डोक्यावरती घागर ठेवला खाली आणि एवढा मोठा बांबू काढला आणि टाकला त्या घागरी आणि अशी फिरवायला लागली का ना, मला तो भस्कन वास आला. म्हटलं ही घागर नाही आहे, दह्याचं माठ आहे माठ. आणि ती बांबू घेतला तर बांबू नव्हता, रवी होती रवी. आणि तो ताक घुसलून घुसलून आहे ना लोणी काढत होती. मला तो वास आला की ना माझ्या तोंडाला लाल सुटली, पाणी सुटलं माझ्या तोंडाला. रात्रभर काय झोप लागली नाही मला. तिने तो ताक बनवला आणि मडक्याला कपडा बांधला आणि.
पावसाला सुरुवात झाली आहे आता, पाऊस लागायला लागला मध्येच. हा बघा.
हरी श्रीरंगा हरे कान्हा, आज कुंजवनी गरबा खेळूया. हरी श्रीरंगा हरे कान्हा, आज कुंजवनी गरबा खेळूया. मोती खाऊ कंसाचे वागणे, नित्य नियमाने बाजारी जाणे. मोती खाऊ कंसाचे वागणे, नित्य नियमाने बाजारी जाणे. विसरून सारे एक होऊया रे, विसरून सारे एक होऊया रे, आनंदाने
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण कलारंग प्रोडक्शनचं नमन बघून आलेलो. एक नंबर नमन आहे आणि पूर्णपणे शूट तुम्हाला दाखवू शकत नाही कारण व्लॉगसुद्धा मोठा होईल. आणि खूप सुंदर नमन आहे, एक नंबर नमन आहे. आणि तुम्ही सुद्धा जाऊन हे नमन कुठे असेल तर नक्की भेट द्या. मुंबईमध्ये सुद्धा कधी शो लागला तर आवर्जून या शोसाठी जावा. तर आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.